पन्नास वर्षामध्ये एखादा कष्ट करणारा शेतकरी असेल त्याच्याकडे किती संपत्ती जमायला हवी आणि राजकारण्यांकडे किती संपत्ती जमायला हवी याचं कुठं गणित ताळमेळ आपल्याला लागताना दिसत नाही. की बघा, राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही ठराविक घराणे आहे. पवार घराणे बघा तुम्ही, तसंच देशमुख घराणे पकडा तुम्ही, तसं पाटील घराणे आहे, विखे घराणे आहे, भुजबळ घराणे आहे, मुंडे घराणे आहे आणि त्यांच्या संपत्तीकडे तुमचे डोळे विस्फारतील एवढी मोठी संपत्ती ह्या सर्वच राजकारण्यांनी जमवून महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता नव्या प्रकारची क्रांती घोंगावत आहे आणि या क्रांतीचं नाव आहे जरांगे पर्व. परंतु या ठिकाणी झालं असं की जे विरोधी पक्ष होता, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांना आपसुक फायदा झालेला आहे. बघा, विरोधी पक्ष असेल हा लाळ टपकूनच बसलेला आहे. उमेदवार कसा असावा मराठा समाजाचा, त्याची पात्रता काय असावी, त्याच्या समाजाबद्दलची तळमळ काय असावी, याची कुठे आचारसंहिता तयार करणे गरजेचं आहे. ही जी परिपक्व झालेली प्रस्थापित लोकांची जी पिढी आहे यांना कुठेतरी बाजूला सारणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी JarangePatil यांच्या पाठीमागे उभं राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यानिमित्त नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी घडत आहे. राजकीय सामाजिक वातावरण ढवळून निघालेले आहे. याला कारणीभूत राहिलेला आहे Manoj jarange Patil आणि यांनी उभा केलेला मराठा आरक्षणाचा लढा. मित्रांनो, एक गोष्ट मला इथे आवर्जून सांगावीशी वाटते की महाराष्ट्र भूमी ही साधू संतांची, क्रांतिकारकांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा शाहू फुले आंबेडकर असेल असे महापुरुषांचा जन्म झालेला आहे. याच भूमीमध्ये भारताचे सर्वात जास्त भारतरत्न पुरस्कार प्राप्त इथे नागरिक जन्माला आलेले आहेत. मित्रांनो, अशी ही महाराष्ट्र भूमी आहे आणि याच महाराष्ट्र भूमीने देशाला एक वेगळी दिशा दिलेली आहे, विकासाची वाट दाखवलेली आहे. औद्योगिक विकास म्हणजे काय असतो, सुधारणा काय असते, हे महाराष्ट्राने सर्व देशाला दाखवलेले आहे. मग स्वातंत्र्य क्रांती, स्वातंत्र्याची क्रांती असेल, त्या क्रांतिकारकामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्रांतिकारक यांनी भाग घेतलेला आहे आणि अशी ही महाराष्ट्र भूमी आहे. आता ह्या महाराष्ट्र भूमीमध्ये एक वेगळंच परिवर्तन घडण्याच्या मागे आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या निमित्ताने एक वेगळी परिवर्तनाची नांदी सुरुवात झालेली आहे आणि ही नांदी आहे जरांगे पर्व म्हणून आपण सर्वजण आता ओळखायला लागलेलो आहोत. JarangePatil यांच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये आता नवी क्रांती घडू पाहत आहे. मित्रांनो, जगभरामध्ये अनेक राज्यक्रांती झाल्या आणि त्या क्रांत्यांमध्ये फ्रेंच राज्यक्रांती ही खूप प्रसिद्ध आहे. या फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये सतराशे एकोणनव्वदमध्ये तिथे लोकशाहीचा विकास झाला आणि लोकशाही तिथे नांदू लागली. एकोणीसशे सतरामध्ये रशियन राज्यक्रांती ही एक अतिशय प्रसिद्ध अशी राज्यक्रांती आहे आणि या क्रांतीनुसार तिथे साम्यवाद प्रस्थापित झाला. त्यानंतर सतराशे शहात्तरमध्ये अमेरिका आणि ब्रिटन यांच्यामध्ये इथे एक क्रांती झाली, अमेरिकन क्रांती झाली आणि तिथे लोकशाही नांदू लागली. त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये चीनमध्ये एक राज्यक्रांती झाली, माओ झेडांग नावाची जी राज्यक्रांती होती त्या क्रांतीमुळे चीनमध्ये साम्यवाद प्रस्थापित झाला. मित्रांनो मित्रांनो साम्यवाद असेल किंवा लोकशाही असेल, स्वातंत्र्य असेल, या प्रकारच्या परिवर्तन या राज्यक्रांतीच्या माध्यमातून झालेले आपण बघितलेले आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता नव्या प्रकारची क्रांती घोंगावत आहे आणि या क्रांतीचं नाव आहे जरांगे पर्व. मराठा आरक्षणाच्या निमित्ताने ही क्रांती आता महाराष्ट्रातील प्रस्थापित जे लोक आहेत त्यांचा आता सुपडा साफ होण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, JarangePatil हे फक्त निमित्त मात्र असणार आहे, या क्रांतीचं एक उगम करणारे JarangePatil असणार आहे आणि या क्रांतीला, या पर्वाला, जरांगे पर्वाला सर्वसामान्य प्रस विस्थापित जे गरीब कुटुंब आहे हे सर्व साथ देणार आहे. मग मराठाच त्यामध्ये नसणार आहे, इतर सर्व धर्माचे, इतर सर्व सामाजिक घटकाचे सुद्धा नागरिक या क्रांती कार्य क्रांतीमध्ये समाविष्ट होणार आहे. मित्रांनो, का होणार आहे समाविष्ट याचे काही उदाहरणं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जसं भारताला स्वातंत्र्य मिळालं, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही ठराविकच जे राजकारणी आहे त्यांचे घराणे पुढे आले आणि त्यांचे घराणे पुढे आल्यानंतर ते प्रस्थापित बनले, त्यांनी साखर कारखाने काढले, त्यांनी शिक्षण संस्था काढल्या, सामाजिक विकास घडवण्याच्या नावावरती त्यांनी ह्या सर्व गोष्टी केल्या आणि ते त्या मग सामाजिक संस्थेचे असेल किंवा एखाद्या शिक्षण संस्थेचे असेल, कारखान्याचे असेल, ते आता मालक होऊन बसलेले आहे, ते हुकुमशहा होऊन तिथे बसलेले आहे. असे अनेक उद्योग समूह त्यांनी काढलेले आहे. आणि एकीकडं जो प्रस्थापित जो वर्ग झालेला आहे भारत स्वातंत्र्यानंतर, तो दिवसेंदिवस श्रीमंत होत चाललेला आहे आणि जो विस्थापित वर्ग आहे, जो गरीब वर्ग आहे, दिवसेंदिवस तो गरीबच होत गेलेला आहे. आहिरे आणि नाहिरेमधली दरी मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला आता अनेक वर्षापासून दिसत आहे आणि ही दरी कुठेतरी कमी करण्याच्या उद्देशानं आणि या ज्या नाहिरे वर्गामध्ये असोंच असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे, एक चीड निर्माण झालेली आहे, प्रस्थापितांच्या विरोधात झालेली आहे, या राजकारण्यांच्या विरोधात झालेली आहे. राजकारण्यांनी नेमकं काय केलेलं आहे? राजकारण्यांनी गेल्या काही वर्षामध्ये अमाप संपत्ती जमा केलेली आहे. त्यांच्या सात सात पिढ्या बसून खातील एवढ्या एवढी संपत्ती त्यांनी जमवलेली आहे. त्यांनी स्वतःपुरतीच ती संपत्ती जमवली असं नाही, त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांच्या नावावरती ती कुटुंब संपत्ती जमवलेली आहे, नातेवाईकांच्या नावावरती त्यांनी संपत्ती बनवलेली आहे आणि प्रत्येक मतदारसंघ त्यांचा प्रांत झालेला आहे, त्यांचा तो दरकशाही आहे, ते त्या त्याचे सुभेदार म्हणून ते ओळखू लागलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसे सुभेदार होते, प्रत्येक सुभा त्यांना देण्यात आलेला होता, एक एक प्रांत त्यांच्या वाटेला देण्यात आलेला होता आणि त्याची ती महसूल जमा करायचे. परंतु आता ह्या लोकशाहीमध्ये हे राजकारण्यांनी प्रत्येक मतदारसंघ वरती आपलं वर्चस्व जमवलेलं आहे. मग सत्ता कुणाची असो, पक्ष कुणाचाही असो, आपलाच तिथं अस्तित्व असावं अशा प्रकारची ही पारंपरिक पद्धतीची एक हुकुमशाही म्हणा तुम्ही किंवा देशमुखीशाही म्हणा, या राजकारण्यांनी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मित्रांनो, एक गोष्ट मला तुम्हाला इथे सांगावीशी वाटते की बघा, राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही ठराविक घराणे आहे. पवार घराणं बघा तुम्ही, पवार घराण्याचे काही पंचवीस तीस वर्षापूर्वीची परिस्थिती कशी होती आणि आता परिस्थिती काय आहे, त्यांच्याकडे किती संपत्ती आहे, त्यांच्याकडे किती कारखानदारी आहे, त्यांचे नातेवाईकांचे काय व्यवसाय आहे, त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे काय व्यवसाय आहे. तसंच देशमुख घराणे पकडा तुम्ही, तसं पाटील घराणे आहे, विखे घराणे आहे, भुजबळ घराणे आहे, मुंडे घराणे आहे आणि त्यांच्या संपत्तीकडे तुमचे डोळे विस्फारतील एवढी मोठी संपत्ती ह्या सर्वच राजकारण्यांनी जमवलेली आहे. मला एखाद्या राजकारणाला टार्गेट करायचं नाही किंवा एखाद्या पक्षाच्या राजकारणाला मला बोट दाखवायचं नाही. यामध्ये सर्वच एकाच मानीचे मळी आहे. यांनी सर्वांनी एवढी अमाप संपत्ती जमा जमा केलेली आहे. आणि एक गोष्ट अजून एक तिथे सांगावीशी वाटते की यांनी विवाह सुद्धा, सोयरिकी सुद्धा एका राजकारण्यांनी दुसऱ्या राजकारण्यांसोबत केलेली आहे. म्हणजे ते अजूनच गब्बर होत चाललेले आहे. आणि दुसरीकडं विस्थापित जो आहे, गरजवंत आहे, तो छोट्या छोट्या गोष्टीसाठी आजही तरसत आहे, आजही कष्ट करावे लागत आहे, आजही त्याचा परिस्थितीशी सामना करावा लागत आहे. ही विदारक परिस्थिती आता ManojJarangePatil यांच्या निमित्ताने बाहेर येण्याच्या मार्गावर आहे आणि इथे कुठेतरी नवी क्रांती घडून येण्याची शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही. मला असं म्हणायचं आहे की पन्नास वर्षामध्ये एखादा उद्योजक असेल, पन्नास वर्षामध्ये एखादा कष्ट करणारा शेतकरी असेल, त्याच्याकडे किती संपत्ती जमायला हवी आणि राजकारण्यांकडे किती संपत्ती जमायला हवी याचं कुठं गणित ताळमेळ आपल्याला लागताना दिसत नाही. मला सांगा की एखाद्या राजकारण्याचे, मी एखाद्या कुठल्याही राजकारण्याचं इथे नाव घेत नाही व्यक्तिशः, मागे जे मी तुम्हाला कुटुंबाचे नावं सांगितले हे रॅन्डम सांगितलेले आहे, त्याच्यामध्ये व्यक्तीचं कुठेही नाव घेतलेलं नाही, आताही मला घ्यायचं नाही. मला एक गोष्ट इथे तुम्हाला विचारायची आहे की ह्या राजकारण्याने कुठल्या शेतामध्ये घाम गाळलेला आहे, कुठल्या शेतामध्ये राज त्यांनी नांगर चालवलेला आहे हे दाखवून द्यावं आणि त्या त्यातून त्यांनी एवढी संपत्ती जमवलेली आहे, कुठे काम केलं आहे, कुठला उद्योगामध्ये त्यांनी स्वतः सहभाग नोंदवला आहे, त्याची प्लॅनिंग केलेली आहे, हे दाखवून द्यावं. परंतु हे भारतामध्ये भारतामध्ये भ्रष्टाचार एवढा बोग बोकळलेला आहे, एकदा तो भ्रष्टाचार केला, तो दबला, तो दबूनच गेला आणि ते गल गलगठ्ठ असे संपत्तीवाले झालेले आहेत. मित्रांनो, ही जी ही जी परिपक्व झालेली प्रस्थापित लोकांची जी पिढी आहे यांना कुठेतरी बाजूला सारणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी JarangePatil यांच्या पाठीमागे उभं राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यानिमित्ताने एक मोठी क्रांती आपल्याला JarangePatil यांच्या निमित्ताने घडवायची आहे आणि त्यासाठी सर्वांनी एक दिलाने त्यांच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आजच्या चर्चेचा आहे की JarangePatil यांनी सांगितलं की आपण आता विधानसभेमध्ये पार्टिसिपेट करणार आहोत किंवा विधानसभा निवडणुकीची संकेत त्यांनी दिलेले आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचे संकेत जरी JarangePatil यांनी दिलेले असले तरी इतकं सोपं नाही आहे, कारण की आपण लोकसभेच्या वेळेस बघितलेलं आहे की लोकसभेच्या वेळेस JarangePatil सुरुवातीला म्हणाले होते की आम्ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये काय झालं? छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघितलं की अनेक इच्छुक लोक मराठा समाजातले तिथे जमा झाले आणि आपसामध्ये त्यांनी लढाई केली, भांडणं केले, वाद खूप विकोपाला गेलेला होता. मग JarangePatil यांनी निर्णय घेतला की आपल्याला उभं राहायचं नाही तर आपल्याला पाडायचं आहे. ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना आपल्याला पाडायचं आहे आणि अशा प्रकारची घोषणा JarangePatil यांनी आदेश दिल्यानंतर मराठ्यांनी धडाधड जे मराठ्यांना विरोध करणारे होते त्यांना पाडायला सुरुवात केली आणि त्यांनी किंबहुना पाडलं सुद्धा. परंतु या ठिकाणी झालं असं की जे विरोधी पक्ष होता, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांना आपसुक फायदा झालेला आहे, यांना यांना विना कष्ट फायदा होऊन गेलेला आहे. परंतु आता विधानसभेला ही चूक मराठा समाजाला करायची नाही. बघा, विरोधी पक्ष असेल हा लाळ टपकूनच बसलेला आहे. कधी JarangePatil ह्या प्रस्थापित ह्या राजकारणांच्या विरोधात म्हणजे भाजी जे आता सत्ताधारी आहे यांच्या विरोधात एखादी घोषणा करतात आणि त्याचा आपसूक फायदा आपल्याला होता म्हणून ते गप बसलेले आहे. ते JarangePatilला विरोधही करायला तयार नाही आणि त्यांच्या बाजूनही जायला तयार नाही, कारण ते न्यूट्रल राहायचं आहे त्यांना आणि ते न्यूट्रल राहिले तर त्यांचा फायदा होणार अशी त्यांची मनोमन इच्छा आहे. म्हणून JarangePatilांनी या विरोधी पक्षापासून सुद्धा सावध राहणं तितकंच गरजेचं आहे. मराठा समाजाने निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवणे हे खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत मराठा समाज सहभाग नोंदवत नाही तोपर्यंत मराठा समाजाला आपलं अस्तित्व दाखवून देता येणार नाही. मराठा समाजाने पार सर्व प्रयत्न केलेले आहे, सगळ्या उपाययोजना राबवून पाहिलेल्या आहे, पण सरकारला जेरीस आणण्याचा प्रयत्न केला पण सरकार काही मानायला तयार नाही आणि राजकारण हे त्यांची दुखती नप आहे, नस आहे आणि ही नस दाबल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही हे मात्र तितकंच सत्य आहे. मित्रांनो, या ठिकाणी अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की बघा, राजकारणामध्ये मराठा समाज राजकारणामध्ये येणार आहे किंवा विधानसभेमध्ये आपले उमेदवार उभे करणार आहे, त्यावेळेस उमेदवार निवडी करताना खूप खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. कारण छत्रपती संभाजीनगरला जी घटना झाली ती घटना पुन्हा होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. उमेदवार कसा असावा मराठा समाजाचा, त्याची पात्रता काय असावी, त्याच्या समाजाबद्दलची तळमळ काय असावी, याची कुठे आचारसंहिता तयार करणे गरजेचं आहे. कारण गेल्या येत्या दोन दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेनंतर आचारसंहिता कधीही लागू शकते. त्यामुळे मराठा समाजाचा उमेदवार कसा असावा आणि कोणत्या मराठा समाजाच्या उमेदवारांना जरांगे पाटलांनी तिकीट द्यावं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी नियमावली बनणं गरजेचं आहे. माझ्या माहितीनुसार मराठा आंदोलनामध्ये सहभाग घेणारे तीन प्रकारचे लोक आहेत. असा एक प्रकार आहे जो निस्वार्थीपणे मराठा समाजाचं काम करत असतो, त्याला कुठल्याही राजकारणाची व कुठल्याही पदाची पैशाची अपेक्षा नाही आणि तो तळमळीनं मराठा समाजासाठी काम करणारा असा एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि तो आजपासून Manoj jarange Patil यांच्या पाठीमागं आंदोलन उभं राहिलं म्हणून त्यांच्या पाठीमागं आहे असं नाही, तो अनेक वर्षापासून मराठा समाजाचं काम करत आहे आणि तो राजकारणापासून दूर राहिलेला एक गट आहे, असा एक गट आहे. दुसरा जो गट आहे तो नवखा गट आहे, तो राजकारणामध्ये शिरू पाहत आहे पण त्याला प्लॅटफॉर्म नाही आहे. जरांगे पाटलांच्या निमित्ताने त्याला तो प्लॅटफॉर्म निर्माण होण्याची शक्यता जाणवली आहे म्हणून तो जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभाग घेत आहे. परंतु त्याचे सामाजिक काम जे आहे मतदारसंघामध्ये हे कुठेही नाही. जरांगे पाटील आपल्या डोक्यावरती हात ठेवील आणि आपलं सोनं होऊन जाईल अशी त्याची इच्छा आहे आणि या लालचेपोटी तो जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहे. अशी परिस्थिती अनेक मतदारसंघामध्ये आहे जे की आताच उदयाला आलेले नेतृत्व आहे. त्यांच्या मनामध्ये खरंच मराठा समाजाविषयीची तळमळ आहे का? आमदार होण्यासाठी ते जर जरांगे पाटील यांच्या पाठीमागे फिरत असेल, यांना वारंवार भेट देत असेल तर अशा लोकांपासून सुद्धा सावधान राहणं तितकेच गरजेचं आहे. तिसरा जो गट आहे तो म्हणजे हा प्रस्थापित आहे, तो इतर राजकार इतर राजकीय पक्षांनी त्याला हुकलवून लावलेला आहे आणि जरांगे पाटील फक्त आपल्याला मतदान, आपल्याला हात देतील किंवा आपल्याला तिकीट देतील त्यामुळे आपलं आमदारकी फिक्स होईल हा धूर्त गट आहे. यांना ना समाजाशी काही घेणे देणं आहे ना जरांगे पाटलांच्या आरक्षणाशी काही घेणे देणे आहे. फक्त आता इथे कुठेतरी स्पेस निर्माण झालेला आहे या आंदोलनामध्ये, इथे कुठेतरी आपली जागा फिक्स आपण करू आणि या निमित्तानं आपल्याला तिकीट मिळेल आणि आपलं आपली नौका पार पडेल, अशा प्रकारचे हे जे लोक आहेत हे तिसऱ्या गटात मोडणारे लोक आहेत. आणि चौथा जो गट आहे इतर पक्षामध्ये काम करून ते वारंवार जरांगे पाटील यांना भेटत असतात, त्यांना फक्त जरांगे पाटील यांचा आशीर्वाद हवा आहे. जरांगे पाटील यांनी जर म्हटलं की तू आमचा उमेदवार आहे, तुला आम्ही समर्थन देतो, आणि त्यामुळे त्यांचा मराठा समाजाचा हा मोठा जो वोट फॅक्टर आहे, मतदान आहे, ते एक गठ्ठा त्याला मन आपल्या पारड्यामध्ये पाडून घ्यायचे आहे. असे तीन चार प्रकारचे लोक आपल्याला Manoj jarange Patil यांच्या आरक्षणामध्ये आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसत आहे. ज्यावेळेस आपल्याला हे मतदाना तिकीट देण्याचं काम येणार आहे किंवा उभं राहण्यासाठी उमेदवारी देण्याचं वेळ येणार आहे त्यावेळेस या चारही गटातील लोक जरांगे पाटील यांच्याकडे गर्दी करणार आहे, आग्रह करणार आहे. यांच्यातून नेमकं कसा एखादा चांगला उमेदवार निवडायचा याची पात्रता, याचं काम आपल्याला सुरुवातीला समजून घेणं आहे, त्याची चाचपणी करणं आहे, त्याचा त्या परिसरामध्ये जाऊन त्या विधानसभेच्या विभागामध्ये जाऊन त्याचा सर्वे करणं गरजेचं आहे. तिथे काम करीत असलेले पूर्वीचे चळवळीतले जे आंदोलनकर्ते आहे त्यांची सुद्धा भूमिका महत्त्वाची असणार आहे आणि यामध्ये चांगला उमेदवार कसा निवडता येईल हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, जेव्हा Manoj jarange Patil यांनी उभ आपलं विधानसभेमध्ये उभं राहण्याची घोषणा केली त्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये अनेक राजकीय कार्यकर्त्यांचे कार्यकर्ते असेल किंवा नेते असेल, या चारही गटातून लोक तिथे गेलेले आहेत. बायोडाटा जमा केले, पोतेचे पोते भरून तिथे जा बायोडाटा जमा झालेले आहेत, हजारो बायोडाटा जमा झालेला आहे. परंतु यातून योग्य उमेदवार निवडला जावा अशी समाजाची अपेक्षा राहील. ज्याने समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ असेल अशाच उमेदवारांना JarangePatil यांनी उभं करावे. मग तो फटका का असेना, तो दगड का असेना, कोणी का असेना, की फक्त त्याला समाजाविषयीचीच तळमळ असायला हवी, त्याला राजकीय इच्छाशक्ती नसायला हवी किंवा राजकारणातून आपण पैसा कमवू, मोठं होऊ, स आपल्या कुटुंबाचा विकास करू, अशी जी गोष्ट, अशी जी इच्छाशक्ती बाळगून लोक जर JarangePatil यांच्या पाठीमागे येत असेल तर त्यांना खड्यासारखं बाजूला करणं तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, म्हणूनच उमेदवार निवडायचं हे खूप मोठं कौशल्य आहे. तारेवरची कसरत असणारे Manoj jarange Patil यावेळी Manoj jarange Patil हा विषय कसा हाताळता हे बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, वारंवार आपण Manoj jarange Patil असेल, मराठा आरक्षण असेल, याविषयी आपण नवीन अपडेट देत असतो, वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ तयार करत असतो. आमचा प्रयत्न तुम्हाला जर आवडला तर जरूर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या आजूबाजूला आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.